पुण्यामध्ये ISSE ची वार्षिक सभा नुकतीच पार पडली. यावेळी 2017-18च्या कार्यकारिणीची निवड करण्यात आली. या निवडीमध्ये अध्यक्ष, सचिव, खजिनदार या पदांचा समावेश होता. अध्यक्ष धैर्यशील खैरे यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा पार पडली.
दिनांक 3 जुलै 2017 रोजी ISSEच्या वार्षिक सभेत 2017-18च्या कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. त्यात प्रामुख्यानं अध्यक्ष इंजिनियर धैर्यशील खैरे पाटील, सचिव इंजिनियर किशोर जैन, सहसचिव इंजिनियर पराग देशपांडे, खजिनदार इंजिनियर अंशुमन भिडे यांचा समावेश होता. संरचना अभियंता हा त्यांनी केलेल्या स्ट्रक्चरल डिझाईन व ड्रॉइंगसाठीच फक्त जबाबदार असतो. इमारतीचे बांधकाम सुरू असतानाची देखरेख, कामाची गुणवत्ता व त्यात वापरल्या जाणाऱ्या इमारत साहित्याची गुणवत्ता किंवा बांधकामाच्या वेळची सुरक्षितता यांची संपूर्ण जबाबदारी साईटवर दैनंदिन देखरेख करणाऱ्या अभियंत्याचीच किंवा कंत्राटदाराची असते. संरचना अभियंता व्यवसाय हा वैद्यकीय व्यवसाय इतकाच महत्त्वाचा व्यवसाय आहे, तरीही त्याला म्हणावे तेवढा दर्जा व मान समाजात दिला जात नाहीये.
आजची प्रेस नोट घ्यायचा आहे की आम्ही नवीन कमिटी जी आता ह्या वर्षी चालू झाली आहे त्याचं इंट्रोडक्शन मीडिया आणि कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीला व्हावं ही सदिच्छा. आणि स्ट्रक्चरल इंजिनियर्सवरती जी काही रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्याच्याबद्दल एक दोन शब्द सांगू शकतो की आम्ही आमच्या स्ट्रक्चरल डिझाईन्स आणि ड्रॉइंग्सपुरती रिस्पॉन्सिबल असतो, पण जे काय साईटवरती जे सर्वस्वी कन्स्ट्रक्शन होतं, डेली सुपरविजन होतं, कन्स्ट्रक्शन क्वालिटी असून देत किंवा कन्स्ट्रक्शनची ॲक्युरेसी असून देत, त्याची सर्वसा जबाबदारी त्या साईट इंजिनियर कॉन्ट्रॅक्टरवरती असावी. आणि यदाकदाचित एखादी चुकून दुर्घटना घडली तर त्या साईट इंजिनियरला किंवा स्ट्रक्चरल कन्सल्टंटला पर्टिक्युलरली जबाबदार पकडू नये प्रायमा फेशिया किंवा त्याच्यावरती माहिती न घेता गुन्हा दाखल करू नये, ही आमची एक विनंती आहे. आणि याच्यासाठी आम्ही गेले 4-5 वर्षापासून बरेच प्रयत्न करतो आहोत आणि नवीन जे काही कोर्स होत आहेत त्या कोर्सचा फॉलो करायचा आम्ही प्रयत्न करतो आणि रेराच्या मार्फत जे काही आमच्यावरती नवीन लिमिटेशन्स आणि कायदे आलेले आहेत त्याचा आम्ही सर्वस्वी स्वीकार करतो. त्यामुळे सोसायटीने आमचा स्ट्रक्चरल कन्सल्टंट हा जो प्रोफेशन आहे तो एक रॉयल प्रोफेशन म्हणून ॲक्सेप्ट करावा आणि आम्ही या कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीचे डेफिनेटली बॅकबोन आहोत, पण थोडेसे आम्ही पडद्यामागे असतो, तर थोडंसं आम्हाला पण आता स्टेज शेअर करायला मिळावं ही सदिच्छा.
बांधकाम व्यवसायास उमदेपणा यायचा असल्यास इमारत बांधकाम क्षेत्रात विकासक किंवा कंत्राटदार किंवा साईटवर काम करणारा अभियंता यांनी स्थानिक नियोजन प्राधिकरणाचे तसेच संरचना अभियंता व वास्तुविशारद यांचे नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. तसेच संरचना अभियंत्यास आर्थिक काटकसरीसाठी त्याच्या डिझाईनमध्ये कोणत्याही प्रकारची तडजोड करावयास लावू नये.
यासारखे अनेक मुद्दे समाजानं लक्षात घेतले पाहिजे असंही यावेळी बोलण्यात आलंय.
मी GA Bhilare. या 31 जुलैला आम्ही कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमधल्या लोकांच्या बरोबर एक जे आता नवीन कोड्स आलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारची, तर ते आम्ही त्यांच्याबरोबर काय काय नवीन ह्याच्यात बदल झालेले आहेत आणि या कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीच्या लोकांना सगळ्यांना समजून सांगायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
ISSE ही नेहमी त्यांचे सदस्यांचे तांत्रिक ज्ञान अद्ययावत ठेवण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहील असंही यावेळी सांगण्यात आलंय. प्रतिनिधी Ganesh Chappalwar, Jeevan news, Pune metro, Pune.